नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे खबर Lite यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण राज्यातील महिलांसाठी सुरू असलेल्या महत्त्वाकांक्षी योजनेबद्दल म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल एक अत्यंत महत्त्वाचं असं अपडेट जाणून घेणार आहोत. शासनाने नुकतेच एक परिपत्रक जाहीर करून या योजनेमधून लाभ घेतलेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांबाबत मोठा निर्णय घेतला आहे. यामुळे अनेक शंका, चर्चा आणि वाद निर्माण झाले आहेत. आज आपण संपूर्ण माहिती समजून घेण्याचा प्रयत्न करूयात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी राबवलेली एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. पात्र महिलांना दर महिन्याला आर्थिक मदत देऊन त्यांना स्वावलंबी करण्याचा उद्देश आहे. राज्यातील लाखो महिलांना याचा लाभ हा मिळत आहे. दिनांक 18 ऑगस्ट 2025 रोजी ग्रामविकास विभागाने जिल्हा परिषदांना एक परिपत्रक पाठवले होते. त्यामध्ये सांगितले आहे की काही सरकारी अधिकारी व कर्मचारी यांनी सुद्धा या योजनेमध्ये अर्ज करून लाभ घेतला आहे. माहिती व तंत्रज्ञान विभागाच्या डेटानुसार जिल्हा परिषदेमध्ये कार्यरत असलेल्या 1189 अधिकारी कर्मचाऱ्यांची नावे या योजनेच्या लाभार्थ्यांच्या यादीमध्ये आढळून आली आहेत. शासनाच्या नियमानुसार सरकारी अधिकारी कर्मचारी अशा प्रकारच्या शासकीय योजनेतून लाभ घेऊ शकत नाहीत. शासनाने स्पष्ट आदेश दिले आहेत की संबंधित अधिकारी कर्मचारी यांच्यावर महाराष्ट्र नागरी सेवा नियमांनुसार कार्यवाही करण्यात यावी. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी याबाबत चौकशी करून अहवाल सादर करायचा आहे. तसेच महिला व बाल विकास विभाग आणि ग्रामविकास विभागाला याबाबतची सर्व माहिती सादर करायची आहे. या कारवाईमुळे अनेक सरकारी कर्मचारी अडचणीत येऊ शकतात. पात्र गरीब महिलांना लाभ दिला जाणार, योग्य लाभ व्यक्तींपर्यंत पोहोचावा हाच या शासनाचा उद्देश आहे. जर अधिकारी व कर्मचाऱ्यांनी खोट्या माहितीच्या आधारे लाभ घेतला असेल तर त्यांच्यावर कठोर कारवाई होऊ शकते. या योजनेत पात्रतेनुसार अर्ज केल्यास नक्कीच लाभ मिळतो. खोट्या माहितीवर अर्ज करणाऱ्यांवर कारवाई होणार असल्याने सामान्य महिलांना घाबरण्याची गरज नाही. शासन वेळोवेळी पात्र महिलांना मदत मिळावी यासाठी प्रयत्न हा करत आहे. मित्रांनो, आज आपण पाहिलं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतील गैरप्रकारांवर शासनाने कशी कारवाई सुरू केली आहे. यामुळे खरी पात्र महिला लाभार्थ्यांना न्याय मिळणार आहे. या योजनेशी संबंधित अजून अपडेट्स आणि महत्त्वाचे निर्णय आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहूच. जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.